वरती पण कमळ आहे, इथं पण कमळ आहे.
आता आम्हाला वाटते बाबा कोण द्यायला पाहिजे म्हणून.
पंकज भाऊ भोयरनी आता लीजचा जो प्रश्न होता तो सॉल्व्ह झाला आहे रामनगरचा, त्याच्यामुळे कमळच येईल.
वरती पण कमळ आहे, इथं पण कमळ आहे.
कमळ आहे.
दोन्हीकडे त्यांचीच हवा आहे.
त्यांची कामं वगैरे चांगली आहेत म्हणून.
कामं व्यवस्थित आहे आणि ते ॲक्टिव्ह आधीपासून, त्याच्यामुळे हवा त्यांचीच आहे.
तुम्हाला काय वाटतं?
गिरीश भाऊचंच कमळ आहे आणि वर्धेतूनही कमळ आहे.
काँग्रेसचा जो का नाव आहे त्याचं पांगुळ, हो, तो पोरगा येण्याची वाटते असं.
शक्यता आहे. यावर्षी नगरपरिषद निवडणुकांमध्ये काय वाटते तुम्हाला, कोणता पक्ष किंवा कोणता व्यक्ती निवडून येईल?
पक्ष पक्ष काही नाही, माणूस पाहू नये आता जो काम करून त्याले.
तुम्ही पक्ष नाही पाहत नाही का?
नाही नाही, पक्ष विषय नाही पाहत. या इलेक्शनमध्ये पक्षाला काही माणसालाच महत्व आहे.
BJPकडनं.
काय कारण आहे याचं?
काय कारण त्याची कामं खूप छान आहेत.
तुम्हाला काय वाटते, कोण आला पाहिजे?
आता आम्हाला वाटते बाबा कोण द्यायला पाहिजे म्हणून.
आम्हाला खात्री आहे की कमळच वर्धेत यावेळेस येणार नाही.
वरती पण कमळच येईल.
आणि तुम्हाला काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे?
कमळशिवाय पर्याय नाही.
कमळशिवाय पर्याय नाही आहे, कारण की जे मोदीजी करू शकते ते कोणतंच पार्टी करू शकत नाही.
विकास हवा आहे तो पर्याय.
जसं काही कामं सांगून द्या त्यांची.
आता जसे आता पंकज भाऊ भोयरनी आता लीजचा जो प्रश्न होता तो सॉल्व्ह झाला आहे रामनगरचा, त्याच्यामुळे कमळच येईल.
येऊ शकतो.
हां, येऊ शकतो.
यायला पाहिजे.
यायलाच पाहिजे.
असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे?
कमळच.